Brahma Murari त्रिपुरांतकारी भानु शशी भूमिसुतो बुधश्च गुरुश्च शुक्र शनिराहुकेतव कुर्वन्तु सर्वे मम सुप्रभातम. श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. सुप्रभात मंडळी, अध्यात्म कलियुगातल्या चॅनेलवरती मी वैदिक ज्योतिषी गणेश शास्त्री शुक्ल आपल्या सर्वांचे स्वागत करतो. मित्रांनो, अजूनपर्यंत आपले चॅनल आपण जर सबस्क्राईब केलं नसेल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, शेअर करा, इतर लोकांपर्यंत पोहोचवा. आपण प्रत्येक आठवड्यात येणाऱ्या व्रतवैकल्य किंवा सणाबद्दल माहिती देत असतो, नवीन नवीन माहिती देत असतो. त्याचप्रमाणे कुठले व्रतवैकल्य केले असता आपल्याला काय फळ मिळतं हेही आपल्याला आपल्या राशीनुसार करता येतं. आपल्या राशीनुसार कुठल्याही उपासना आपल्याला करता येतात, म्हणून जास्तीत जास्त लोकांपर्यंत आपण शेअर करा. आपण हे आजचे राशी भविष्य आहे 2 सप्टेंबर ते 8 सप्टेंबर 2024 असे राशी भविष्य असणार आहे. तर चला पाहूया साप्ताहिक राशी भविष्य. 2 ते 8 सप्टेंबर 2024 साप्ताहिक राशी भविष्य धनुराशी. या सप्ताहात आपल्याकडनं सतत धार्मिक कृत्य, धार्मिक गोष्टी, धार्मिक विधी घडत राहतील. त्यामुळे त्या धार्मिक गोष्टींचं वेगळं आत्मिक समाधान आपल्याला लाभेल. आपल्याकडनं काहीतरी चांगल्या गोष्टी घडत आहेत, धार्मिक गोष्टी घडत आहेत, पूजा अर्चना घडत आहेत, याचा आपल्याला चांगलं समाधान लाभेल. कामानिमित्त अचानक आपल्याला प्रवास करावा लागू शकतो आणि तो बरोबर पूजे अर्चेच्या वेळी जेव्हा आपल्याला काहीतरी करायचं होतं अशाच वेळी कदाचित तो करावा लागल्यामुळे थोडंसं मानसिक खच्चीकरण आपलं होऊ शकतं किंवा मानसिक त्रास त्यामुळे वाटू शकतो. तर अचानक लांबचे प्रवास करावे लागू शकते. आर्थिक स्थिती आपली सुधारेल, आर्थिक अडचणी सुद्धा या सप्ताहात दूर होतील. आपल्याला पैसे मिळाल्यामुळे मनाप्रमाणे धन खर्च करता येईल पूजे अर्चेसाठी किंवा इतर धार्मिक गोष्टींसाठी, त्याचे आपल्याला आत्मिक समाधान मिळेल, आर्थिक अडचण दूर होईल. मनाप्रमाणे मौल्यवान वस्तूची सुद्धा आपल्याला या सप्ताहात खरेदी करता येईल. व्यावसायिकांना व्यवसायात उत्तम लाभ होईल, अपेक्षेप्रमाणे लाभ होईल, अपेक्षापेक्षा जास्त लाभ होईल, कारण आपण जे केलेले प्रयत्न आहे, काही बदल केला आहे तर व्यावसायिकांना त्याच्यात नक्की लाभ होणार आहे, त्या आपल्या आशा पूर्ण होतील. व्यवसाय धंदा संबंधित नवीन योजना आपण जर राबवत असाल, राबवणार असाल, त्याही यशदायक ठरतील, यश मिळेल. किंवा आपल्याला नवीन राबवायची इच्छा असेल तर ते सुद्धा आपल्याला या सप्ताहात राबवता येतील, त्यातून आपल्याला लाभ होईल. सप्ताहाच्या शेवटी कदाचित कुटुंबामध्ये गृहकलह होण्याची शक्यता आहे, कारण आपण त्यांच्या मनासारखे न वागल्यामुळे कदाचित या गोष्टी घडू शकतात. तर आपण त्यांचे मन राखून आपल्याला जे काय करायचं ते कराच, परंतु त्यांचे मन राखून आपल्याला कसं करता येईल याच्याकडे आपण विचार करा आणि त्यानुसार आपण ते करा, त्याचा नक्की आपल्याला लाभ होईल. या सप्ताहात आपल्यासाठी शुभ तारखा असणाऱ्या 4 आणि 8, शुभ अंक असणाऱ्या 3 आणि रंग असणारा पिवळा याचा आपण लाभ करून घ्या. 7 तारखेला गणेश चतुर्थी आहे, त्या गणेश चतुर्थी मुद्दाम आपण उपाययोजना करायची तर आपल्याला गणाध्यक्षय नमः, गणाध्यक्षय नमः आपल्या राशीनुसार आपल्याला जप करायचा आहे आणि तो करताना आपल्याला 1600 करायचा आहे, 1600. आणि जमत असेल तर आपण गणपतीला जे काही अर्पण कराल, समजा तर मोदक करत असाल आपण तळलेले तर तुपात तळलेले करा. शक्यतो त्या मोदकांमध्ये साखरेचा वापर करा, गुळाचा वापर करण्यापेक्षा जर जमत असेल तर साखर किंवा खवा असं घालून घेऊन एखादा मोदक आपण गणपतीला अर्पण करा. 1600 दुर्वा किंवा 116 अशा दुर्वा गणपतीला आणि जास्वंदाचे फूल आणि त्याचबरोबर शेवंतीचे फूलही देवाला अर्पण करा. नक्की आपल्याला महागणपतीची उपासनेचे फळ मिळेल, लाभ होईल. मित्रांनो, या सप्ताहात जी आपल्याला गणपती संबंधित विशेषतः गणेश चतुर्थी संबंधित आपल्याला जी काय उपाययोजना सांगितली नक्की करा. गेल्या वर्षी मी खूप लोकांना सांगितलेलं, खूप लोकांना चांगला रिझल्ट त्याचा आलेला आहे. काही मनातला एखादा हेतू, मनातली एखादी इच्छा जी पूर्ण होत नाहीये ते पुढच्या गणपतीपर्यंत तरी नक्की होतील. पण हे करत असताना आपण ते जास्त प्रमाणात जर ते वाढवून केलंच, म्हणजे आता मी 2100 जप सांगितलं किंवा 1100 जो काय तुमच्या राशीप्रमाणे मी तुम्हाला जप सांगत आहे त्या जपात तुम्ही 5 पट किंवा 4 पट जास्त करून तो जप केले असता आणि वेगळी काहीतरी आणि अनुष्ठान गणपतीला प्रसन्न करण्यासाठी अथर्व शीर्षाची आवर्तनं किंवा प्रणम्यम शीर्षा देव किंवा नुसतं वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभे हा मंत्र म्हटला तरी चालेल. जी काय उपासना ती दुपटीने करा, नक्की त्याचा आपल्याला फायदा होईल. अजूनपर्यंत आपले चॅनल आपण सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. इतर ग्रुपवरती लिंक येण्याची वाट पाहू नका मित्रांनो. त्याचबरोबर हे आपल्याला पटल्यानंतर इतर राशीचे जे कोण लोक आहेत त्यांच्यापर्यंत नक्की हा आपण व्हिडिओ शेअर करा, म्हणजे त्यांच्या आयुष्यात असणाऱ्या अडचणी सुद्धा दूर होतील आणि गणपतीची उपासना केलेल्याच्या कृपाप्रसादाचे पात्र आपण सुद्धा होईल. चला आता पुढच्या आठवड्यात नक्की भेटूया ह्याच ठिकाणी ह्याच वेळी. तोपर्यंत सर्वांचे धन्यवाद.